नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पालक, मटार आणि थोडेसे व्हेजिटेबल्स वापरून कटलेट. सर्वात आधी एका कढईमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद आणि मीठ घालून मिक्स करा व त्यामध्ये पालक आणि धुतलेला पालक आणि मटार घालून शिजवून घ्या. आता एका थंड पाण्याच्या बाउलमध्ये हे दोन्ही काढून घ्या व अशा प्रकारे नितळून घ्या. आता ते हे सर्व बारीक करून घ्या व एका बाउलमध्ये काढा. आता पाहू शकता इतके वेजीज आहेत आपल्याकडे. आता कढईमध्ये ऑइल घाला, लसूण, अद्रक व मिरची घालून भाजून घ्या. आता त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घाला व भाजून घ्या व फाईन चॉप फरसबी आणि किसलेला गाजर आणि फ्लावर घालून मिक्स करा. आता त्यामध्ये थोडेसे स्पायसेस लाईक लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर व गरम मसाला, कसुरी मेथी घालून मिक्स करा. मीठ आणि बेसन घाला व भाजून द्या. हे मिश्रण भाजल्यानंतर एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये कोथिंबीर, किसलेला व शिजवलेला बटाटा, पनीर आणि ब्रेड क्रम्स घाला. आता त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर और तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून त्याचे अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स बनवून थोडं थोडं प्रेस करून पॅटीसचा शेप द्या व वरून अर्धा काजूचा तुकडा लावा व अशा प्रकारे सर्व पॅटीस तयार करून घ्या.
दिसतीया भारी नेसून साडी, काळजाच पाणी पाणी करती या पोरही. अदा क्यूट वाली गावरान बोली, खट्याळ थोडी माझ्या काळजाची चोरही. थोड माझ्या पिरमात पड तू ग बाई, खुळ्यागत झाला मन तुझ्याच पायी.
आता एका कढईमध्ये ऑइल घाला व तयार केलेले पॅटीस त्यामध्ये घालून शॅलो फ्राय करून घ्या.
आता मला लागली या लग्नाची घाई, नाही आता बोलू नको अग माझे राणी. होशील का या पठ्याची सोबर घरवाली? मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
तुम्ही पाहू शकता एवढ्या झटपट व एकदम इझिली आपले हे पॅटीज तयार झालेले आहेत. ह्याला आपण कुठल्याही व्हेजिटेबल्स घालून बनवू शकतो, पण स्पेशली पालक आणि मटार घाला, त्यांनी हे हेल्दी होतील व तुमचे पोरेही आवडीने खातील. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
लग्नाची साडी, पैजनाची जोडी, हिरवा चुडा हाती माझ्यासाठी घेईल तो.